मामा आमचे तामाजी मामा सुटले छत्रपती शिवाजी महाराज की अरे गणे गली -गली चोर है। अरे गणे संजय काळे चोर आहे दोन छत्रपती शिवाजी मला पिंटू यांनी सांगितलं दोन मिनिट पण मी दोन मिनिट बोलणार नाही यांचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार मुळापासून निपटून काढण्याशिवाय सगळ्यांची भाषणं झाली राजकीय पुढाऱ्यांनी भाषण केली पण त्यांनी महत्त्वाचं सांगितलं नाही ना। काय सांगितलं नाही ह्या चोर सभापतीने दहा एकर जमीन खरेदी केली तीस कोटी ला कृषी उत्पन्न बाजार समितीत होते आपले अडुसष्ट लाख अडुसष्ट कोटी त्यातून गेले तीस कोटी मग आता दहा एकर जमीन खरेदी केली आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून जर ते खरेदी खत खरे रद्द केलं नाही तर हा सभापती पैसे कसे खाणार मी ते तुम्हाला सांगतो गाळे शंभर गाळे बांधण्यासाठी तो कोटेशन काढणार तीस कोटीच त्या तीस कोटीमध्ये कमावणार आठ कोटी आठ कोटी त्या गाळे वाटपामध्ये प्रत्येक गाळे धारकाकडनं घेणार पाच लाख शंभर गाळ्यामधून तो कमावणार पाच कोटी, आट कोटी। पाच कोटी रुपये झाले किती पाच तेरा कोटी मग आता लायसन घ्यायची लायसन प्रत्येक लायसन धारकाकडनं किती घेणार तीन लाख तीन लाख म्हणजे पैसे झाले किती तीन कोटी तीन कोटी म्हणजे ह्या दहा एकर मध्ये तो कमावणार सोळा कोटी सोळा कोटी मग मित्रांनो उठ मराठा उठ शेतकऱ्या उठ जागा हो आणि या चोर सभापतीला मातीत गाड मातीत ही वेळ आलेली आहे मित्रांनो आता बाबूबाई सांगितलं त्या पंधरा संचालकांची सुद्धा सुट्टी करायची नाही माझा ओतूरचा एक पोपट मिठू मिठू बोलतो मिठू मिठू बोलला अरे पण किती रुपये घेतले पन्नास लाख निवडणुकीला गेले पाच लाख खर्च घेतले पन्नास लाख माऊली म्हणतात उरका आता मी रक्त घेतोय माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे अजय मी तुम्हाला मी छातीवर हात ठेवून सांगतोय मी शेतकरी संघर्ष संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष आहे मी कुठल्या राजकीय पक्षाचा नाही आहे वाणी साहेब नेहमी म्हणतात तुम्ही अतुल शेठचा स्टेटस का ठेवतो हो मला जो आवडतो त्याचं मी ठेवणार वाणीसाहेब परत मला विचारू नका मी शेतकऱ्यांना परत विनंती करतोय की वाणी साहेब तुम्ही जर तुमचं चारित्र संपन्न असेल तुम्ही जर खरोखर चांगले असाल तुमच्याही ठेव <laughs> तुम <चाहिए देवना। laughs> मी ठेवणार तुमच्याही ठेवणार मी सगळ्यात महत्वाचं माझ्या पत्रकार बांधवांना मी आभार मानतो आणि माझा खरा शूर छत्रपतीची असणारा माझा संदीप भाऊ ज्याने हा घाम मी सॅल्यूट करतो सॅल्यूट जय हिंद जय महाराष्ट्र